Hi friends, welcome my YouTube channel. तर बघा संध्याकाळचा टाइम आहे, सर्वांना गुड इव्हिनिंग. तर बघा आता मी ठेवला आहे चहा बनवायला. तर बघा आता भांडी वगैरे लावून द्यायची आहे ती मांडीला. तर बघा मित्रांनो, आज हे पण आले होते लवकरच. तर गेले होते आम्हाला फिरायला घेऊन कुठं तर गोवा रोडला. गोवा रोडला गोवा रोडला फिरायला नेलं आणि पाणीपुरी खायला करंजाड्यामध्ये आणलं बघा. आणि घरी आल्यानंतर कांदा कापून फरसाण वगैरे खाल्ला आहे. तर बघा मस्तपैकी कुठेतरी लांब फिरायला न्यायचं, भारी भारी जेवण चारायचं. तर इथं नेलं गोवा रोडला फिरायला आणि इथून घेऊन आले. काय इथून काय घेऊन आले? हा,
कुठून
गोवा रोडला नेलं, इथून घेऊन आले इथल्या इथं फिरायला.
कुठून नाही घेऊन आला?
बरं ठीक आहे, गोवा रोडला फिरायला नाही पण तिकडे खाय तर खायला बिला घालायचं, मस्तपैकी जेवण बिवण चारायचं.
पैसे नको का?
पैसे नको, पैसे नाही का? जेवायला एवढे पैसे लागतात का?
मग
किती पैसे लागतात जेवायला असे?
पाचशे रुपये लागले, किती लागले?
मग लागला ना मग. हा, लग्नाच्या आधी तर म्हणत होते तुला बरं आल्यासारखे ठेवी. काय चाललंय? हा आता बोला ना. आता काय आता काय चाललंय पळून?
अरे निवडणूक झालं कुठं प्रचार हे- हे- प्र- प्रचार करतात का?
लग्नाच्या अगोदर म्हटलं तुला राणीसारखे ठेवीन आणि आता फिरायला नेतात गोवा रोडला पाणीपुरी चारायला करंजाड्यामध्ये.
आता म्हणलं निवडणूक झालं कुठं प्रचार करतात का मग? हा.
आता सारखे चल गावाला जोंधळा काढायचा आहे. नशीब मी जात नाही, जर गेले ना हे मला वावरातून घरीच नाही येऊन द्यायचे. भाकर बी घेऊन येतील तिकडं, म्हणतील तर तेच बस खात. ते उलट होईल, मी जायला पाहिजे भाकरी घेऊन, तर हेच येतील मला घेऊन. तर चला आता चहा उकळला आहे.
मम्मी,
हाय फ्रेंड्स, तर बघा आताच झालाय मस्तपैकी चहा बी. काय बाबा काय
मम्मी, चल ना क्रिकेट खेळूया.
क्रिकेट नको नको, मी काय पोरग आहे का क्रिकेट खेळायला?
हा नाही, ठीक आहे मग, ठीक आहे, नको करू.
काय ठीक आहे, हे उचल.
मी नाही चलणार, मी नाही येणार.
अरे ये ना, नाही उचल ना. इकडे इकडे ती बाटली घ्या, इकडे ती बाटली घ्या, इकडे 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 इकडे
इकडे ये. क्रिकेट खेळूया.
गावात बघा शंभूला शंभूची इच्छा आहे मी त्याच्यासोबत क्रिकेट खेळावं, पण मला काही क्रिकेट खेळण्यात इंटरेस्ट नाही.
सिक्स, फोर, फोर, चार.
बाहेर जाऊ क्रिकेट खेळायला.
क्रिकेट थोडी आपल्याकडं नाही, आपल्याकडे क्रिकेट.
हा बॉल मोठा बॉल नाही, फुटबॉल खेळू मग.
हा चल मग.
फुटबॉलचा बॉल आहे ना, आणि दाखवायला कसा आहे.
हा चार.
आणि एक छोटावाला आणि छोटावाला, मोठा नको आणू.
हा
फुटबॉलचा बॉल आहे, जिमचा बॉल आहे.
मम्मी.
काय झालं?
याने हा बॉल आणलाय, चालेल का?
हा दुसरा.
थांबा.
हा नको ना, हा नको ना, दुसरा आण.
आई आणलाय.
तो जिम बॉल आहे बाळा, दुसरा आण ना.
एक जिम बॉल, एक फुटबॉल.
तर बघा हा हे बॉल घेऊन येतोय.
पण मला येते वाटते जायचं पटकन आलं.
दुसरा आण ना. नको मग राहू दे. आणि हा बॉल खेळू नको, तो भीती वाटते त्या बॉलचे.
ठीक आहे.
आणि जिम बॉल तो योगा करायला असतो, खेळायला नसतो, ठीक आहे ना? कशाला ला- बाळा हे करतोय, राहू दे चल.
या नाश्ता करायला मम्मीने केलाय आमच्यासाठी पोहे.
तर बघा मी बनवले आहे नाश्त्याला पोहे आणि अ, यांना अ, भाकरी आणि भाजी खायची सवय लागलेली आहे. त्यांना काही सकाळचं नाश्त्याला पण भाकरीच लागते, तर त्यामुळे त्यांच्यासाठी भाकरी आणि वाटाण्याचे अ, सुकी भाजी बनवली आणि शंभूसाठी आणि माझ्यासाठी पोहे. तर बघा असे मी पोहे बनवले आहे, लांबून दिसत नाही व्यवस्थित.